आकाशवाणी नागपूर. आभारणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाच्या वतीनं दिल्या जाणारा राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता पुरस्कार नागपूर महापालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजीत चौधरी यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबई इथं नागरी सेवा दिनाच्या कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. नागपूर महापालिकेच्या माहिती तंत्रज्ञान विभागानं विकसित केलेल्या आर्थिक नियोजन प्रणालीसाठी हा 10 लाख रुपयांचा पुरस्कार सन 2023-24 या वर्षासाठी प्रदान करण्यात आला आहे. याचबरोबर नागपूर जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांना राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियान स्पर्धेतील राज्यस्तरीय सर्वोत्कृष्ट कल्पना उपक्रम शासकीय अधिकारी या प्रकारात दवाखाना आपल्या दारी उपक्रमासाठी तृतीय पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. तसंच 2024-25मध्ये राज्यस्तरीय पारितोषिकांमध्ये सर्वोत्कृष्ट कल्पना उपक्रम गटातून मिशन 28 उपक्रमासाठी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाला द्वितीय क्रमांक प्राप्त झाला आहे. गोंदिया जिल्ह्यात एप्रिल 2024 पासून गोरगरीब रुग्णांसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत पॅलिएटिव्ह केअर कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यंदा भर उन्हाळ्यात या कार्यक्रमाअंतर्गत 116 रुग्णांना तेथील उपचारामुळे जीवनाला आधार मिळाला असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अमरीश मोहबे यांनी दिली आहे. या कार्यक्रमाअंतर्गत दीर्घ मुदतीच्या आणि गंभीर आजारांच्या रुग्णांची योग्य ती देखभाल घेण्याबाबत प्रशिक्षण आणि तांत्रिक माहिती क्षेत्रीय कार्यकर्ता तसंच रुग्णांच्या कुटुंबियांना देण्यात येत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या प्रकुलगुरू पदाचा प्रभार भौतिकशास्त्र विभागातील वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर सुभाष कोंडावार यांनी आज सोमवार दिनांक 21 एप्रिल रोजी स्वीकारला. माननीय प्रभारी कुलगुरू डॉक्टर माधवी खोडे चौरे यांच्या उपस्थितीत डॉक्टर कोंडावार यांनी प्रकुलगुरू पदाचा प्रभार स्वीकारला. शासनाच्या वतीनं दिव्यांगांसाठी विविध प्रकारच्या कल्याणकारी योजना राबवण्यात येतात. त्यासाठी दिव्यांगांची नोंदणी होणं आवश्यक आहे. यवतमाळ जिल्ह्यात एकही दिव्यांग व्यक्ती नोंदणीपासून वंचित राहू नये यासाठी दिव्यांग व्यक्तींचे घर टू घर सर्वेक्षण करावं असं सूचना जिल्हाधिकारी विकास मीना यांनी दिल्या. नागपूरसह चंद्रपूर, वर्धा, अमरावती, अकोला या जिल्ह्यांमध्ये उद्या आणि परवा उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये तापमान 44 अंश आणि त्यापलीकडे पोहोचलं आहे. दरम्यान आज देखील अमरावती आणि अकोला तसंच चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज सर्वाधिक कमाल तापमान चंद्रपूर इथं 45.6 अंश, त्यापाठोपाठ ब्रह्मपुरी इथे 45, अमरावती इथं 44.6 अंश, अकोला इथं 44.1 आणि नागपूर इथं 43.6 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.